नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. माझी महाराष्ट्र राज्य सरकारला हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्या स्पर्धा परीक्षेमध्ये एकही पेपर फुटू नये याची सरकारने गांभीर्यानं दखल घ्यायला पाहिजे आणि जे कोणी पेपर फोडत आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये महावितरण भरतीचा पेपर होणार आहे, त्यानंतर महापारेषण भरतीचा पेपर होणार आहे, त्यानंतर महानिर्मिती भरतीचा पेपर होणार आहे, शिक्षक भरती होणार आहे, पोलीस भरती होणार आहे. अशा विविध महाराष्ट्रातल्या विविध डिपार्टमेंटच्या जे काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्या स्पर्धा परीक्षेमध्ये एकही पेपर फुटू नये याची सरकारने दखल घ्यायला पाहिजे. सध्या महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षा देणारे एकूण जवळपास 50 लाख विद्यार्थी आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारने या 50 लाख विद्यार्थ्यांच्या भावनाशी खेळू नये. जर समजा या स्पर्धा परीक्षेमध्ये पेपर फुटीचं प्रकरण होत असेल किंवा पेपरमध्ये घोटाळा, स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये घोटाळा होत असेल, असं जर होत असेल तर या जवळपास 50 लाख स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा या परीक्षांवरती विश्वास बसणार नाही. हे विद्यार्थी सध्या खूप मेहनत घेऊन <clears throat> जवळपास दिवसामध्ये 16 तास 18 तास अभ्यास करून एखाद्या स्पर्धा परीक्षेचा पेपर देत असतील तर यांना महाराष्ट्र राज्य सरकारकडून खूप अपेक्षा आहेत, आशा आहेत. तर असे जर प्रकरण होत असतील पेपर फुटीचे तर या विद्यार्थ्यांचा परीक्षेवरती विश्वास बसणार नाही. तर जे काही हे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रातल्या शेतकरी कुटुंबातले हे विद्यार्थी आहेत, खूप काबाडकष्ट मेहनत घेणाऱ्या कुटुंबातले हे विद्यार्थी आहेत, जे मजुरी करणारा वर्ग आहे या कुटुंबातले हे विद्यार्थी आहेत, यांना खूप अपेक्षा आहे, यांच्या पालकांना पण त्यांच्या मुलांकडून खूप अपेक्षा आहे की त्यांच्या पालकांना जे मेहनत घ्यावं लागत आहे, जे काबाडकष्ट करावं लागत आहे, जे दुःख ते सहन आता करत आहेत ते आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्यांनी खूप मेहनत घेऊन आपल्या मुलांवरती शिक्षणासाठी खूप पैसे खर्च करत आहेत. तर ह्या जे काही आणि विद्यार्थी सुद्धा खूप मेहनत घेऊन अभ्यास करत आहेत, जर असे जर प्रकरण स्पर्धा परीक्षेसंदर्भात होत असतील तर या विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा या स्पर्धा परीक्षेवरती विश्वास बसणार नाही याची सरकारने गांभीर्यानं दखल घ्यायला पाहिजे. आणि जे काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्याच्यामध्ये पेपर फुटू नये याची सरकारने काळजी घ्यायला पाहिजे. तर माझी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि श्री अजितदादा पवार साहेब यांना स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांकडनं हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्या परीक्षेमध्ये पेपर फुटणार नाही आणि परीक्षेमध्ये घोटाळा होणार नाही याची सरकार काळजी घेईल अशी अपेक्षा मी बाळगतो. आणि जो कोणी हा व्हिडिओ बघत आहे तर हा व्हिडिओ तुम्ही इतका शेअर करा की आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे, याची काळजी घ्या. या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.